नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. हे घर आहे जवळपास 875 900 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये, जवळपास 1400 ते 1500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK separate घर आहे. या घराचं लोकेशन आहे तपोवन परिसर, अमरावती आणि या घराची दिशा आहे पूर्वमुखी. या घराच्या समोर जवळपास 25 ते 30 फूट इतका डांबरीकरण रोड आहे. समोरूनच घराच्या नाली गेलेली आहे. बघू शकता, घराचं बाहेरचं एलिव्हेशन, लोखंडी गेट आहे. सुरुवातीला घराच्या आतमध्ये आलं असता हे कार पार्किंग दिसेना आपल्याला. हे बघू शकता, लोखंडी गेट. अशा प्रकारे घराचं एलिव्हेशन आहे. जसं कॉलेजचं, स्कूलचं गेट असते, तशा प्रकारे या घराचं समोरचं लोखंडी गेटच्या वरतं डिझाईन केलेली आहे. हे कार पार्किंग आहे. ह्या वरी जाण्यासाठी पायऱ्या काढल्या आहे. पायऱ्याला ग्रॅनाईट बसवले आहे आणि पायऱ्याच्या खाली पण जागा सोडलेली आहे, जेणेकरून आपण मीटर वगैरे तिथे बसू शकतो. ही कार पार्किंग आहे समोरची. या घराच्या समोरच आपल्याला एक बोरवेल दिलेला आहे. घराच्या आतमध्ये आलं असता घराचा जो दरवाजा आहे तो दोन फळीमध्ये उघडतो. बघू शकता, घराच्या आतमध्ये आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलमध्ये वरती POP दिसत आहे आणि समोर लाल कलरमध्ये मोरपंखी वॉलपेपर बसवलेला आहे. संपूर्ण हॉल आणि किचनमध्ये आपल्याला POP पाहायला मिळेल. बघू शकता, या ठिकाणी TV panel आहे. TV पॅनलमध्ये लाईट चार प्रकारचे बसवलेले आहेत आणि समोर किचन आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बनवलेल्या आहे. बघू शकता, किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळत आहे आणि किचनमध्ये दोन पार्टमध्ये विभाजित केलेली आहे, एक हॉलचा भाग आणि एक किचनचा भाग. किचनमध्ये आलो असता किचनच्या वट्यावरती जवळपास 4 ते 5 फूट टाईल्स बसवलेले आहे आणि किचनमध्ये दोन विंडो दिले आहे व्हेंटिलेशनसाठी. एक किचन वट्यावरती आहे. हे देवघराची जागा आहे. किचन ट्रॉल्या बघा, झालेल्या आहे तयार. ही किचनमधली POP आहे आणि किचनमधून पण TV panel आपल्याला दिसू शकते. हा जो दरवाजा आहे तो बेडरूमचा आहे. बघू शकता, हा दरवाजा बेडरूमचा आहे आणि हा जो लाल वॉलपेपर बसवला आहे, याच्या मागं गुप्त एक दरवाजा आहे. बघू शकता, हा गुप्त दरवाजा आहे. या ठिकाणी आपल्याला वॉशिंग एरिया आणि एक टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. बघू शकता, या ठिकाणी एक बेसिन आहे आणि जे टॉयलेट आहे ते भारतीय पद्धतीचं आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिली आहे वरती.
अशा प्रकारे हे गुप्त टॉयलेट आहे जे वॉलपेपरच्या मागे आहे. हा हॉल आहे खूप मोठा, दिसत पण नाही या ठिकाणी दरवाजा वगैरे आहे की नाही आहे, पण आपण एकदा घरात आल्यावर बघितल्यावर आपल्याला नंतर कळेलच. तर हे बेडरूम आहे. बेडरूममध्ये एक सज्जा दिलेला आहे आणि टॉयलेट बाथरूम अटॅच आहे जे की शेवटी दिलेलं आहे. बघू शकता या ठिकाणी एक बाल्कनी आहे छोटीशी बेडरूमला. या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट आहे, बाल्कनी आहे, वॉशिंग एरिया म्हणून पण यूज करू शकतो आपण. अशा प्रकारे या घराच्या खालती hall, bedroom, kitchen, washing area, master bedroom आणि कार पार्किंग, सेपरेट बोरवेल, वर जाण्यासाठी पायऱ्या, असं खालचं घर आहे. आता वरती जाऊया. वरती जाताना पायऱ्याला ग्रॅनाइट बसवलेली आहे, बघू शकता, आणि बाजूला स्टील फ्रेमची रेलिंग आहे. वरचं लोकेशन एलिव्हेशन खूप छान आहे. समोर घराच्या वरती मोकळी जागा आहे, जेणेकरून वाळवण वगैरे बाल्कनी बसण्यासाठी आपण यूज करू शकतो. या ठिकाणी वरती दोन बेडरूम आहे, त्यातलं पहिलं बेडरूम या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, बघू शकता. या ठिकाणी जे टॉयलेट आहे ते वेस्टर्न पद्धतीचं आहे. आता दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊया वरती. या ठिकाणी सज्जा दिलेला आहे. या ठिकाणी दुसरं बेडरूम आहे. या बेडरूमला समोरून पण बाल्कनी आहे आणि मागून पण बाल्कनी दिली आहे. आणि मागच्या बाल्कनीमध्ये जो वॉशिंग एरिया आहे त्याच्या बाजूला या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आपल्याला पाहायला मिळते, बघू शकता. या ठिकाणी हा ओपन स्पेस दिलेला आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. अशा प्रकारे हे 3 BHK separate bungalow आहे, सेपरेट घर आहे. आणि वर जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या दिसते आपल्याला. हो, ह्या लोखंडी पायऱ्या आहे ज्या फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी दिलेल्या आहे, सेकंड फ्लोअरवर जाण्यासाठी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे घर आहे 3 BHK 47 लाखामध्ये. ज्यांना कोणाला घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी